जी ट्रिनिटी हाईट्स बिल्डिंग आहे, या बिल्डिंगमध्ये जवळजवळ दीडशे दोनशेच्या वर लोक राहायला येणार होते. जवळजवळ बारा वर्ष यांनी वनवास भोगलेले लोक आहेत हे. त्यांची आज प्रतिनिधी या ठिकाणी या बिल्डिंगच्या इथेच जमलेले आहेत. बिल्डरने फसवणूक केलेली आहे. जेव्हा त्याचा ताबा द्यायला पाहिजे तर ताबा दिला नाही आणि त्याच्यामुळे यांनी एकजुटीने या ठिकाणी हा लढा सुरू ठेवलेला आहे आणि या लढ्यामध्ये मी त्यांच्या बाजूने आहे, त्यांच्या पाठीशी आहे. आता या बिल्डिंगच्या बाबतीमध्ये पुढची लढाई जी आहे त्या संबंधामध्ये आजच सगळे इथे बसले होते, कारण की नव्वद टक्के पैसे भरलेले आहेत. विकासक ज्या पद्धतीने या शहरामध्ये वेठीस धरतायत तर त्यांना धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे आणि त्यामुळे हा विकासक जो आहे त्या विकासकाच्या डोक्यावर बसून पोलिसी मदत घेऊन आम्ही निश्चितपणे यांच्या पाठीशी उभे राहू आणि ही इमारत त्याच्याकडनं जर पुरी होत नसेल तर विकासकाला पण जेलमध्ये टाकू आणि ही सेल्फ रिडेव्हलपमेंटच्या माध्यमातून यांना बिल्डिंग पूर्ण करण्याकरता निश्चितपणे मदत करू.
आम्ही बारा वर्षापासून या सोसायटीची बुकिंग आम्ही दोन हजार चौदामध्ये केली होती आणि तेव्हापासून आम्ही आतापर्यंत फक्त वाट बघतोय की आम्हाला घर कधी भेटणार. आणि एक वर्षापूर्वी आम्ही जेव्हा साहेबांकडे गेलो आणि साहेबांचं मार्गदर्शन आम्हाला मिळाला, त्याच्यानंतर थोडंफार वाढ याच्यामध्ये झाली. आता पॉझिटिव्हिटी आली आहे. आता साहेब आमचा बरोबर आहे, आम्हाला असं वाटतं की आमचा प्रोजेक्ट पूर्ण होणार.